ऐन उन्हाळ्यामध्ये कुकडी नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला आहे. माणिकडोह धरणाच्या वरती जी गावं आहे, आजही त्या गावांना खूप मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईला सामोरं जावं लागत असताना कुकडी नदीच्या पात्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी सोडले आहे. माणिकडोह धरणाचे राखणदार असलेले त्यांचं याकडे मात्र दुर्लक्ष होत आहे, कारण मार्च महिना संपत असताना पाण्याचा खूप मोठा विसर्ग या ठिकाणी होत आहे. मार्च महिन्यामध्ये पुढची जी पिकं आहेत ती पिकं शेतकऱ्यांना घेता येतील का या चिंतेत मात्र शेतकरी आहे. सकाळी शेतकरी संघटनेने आंदोलन केले होते. त्या आंदोलनामध्ये त्यांना 3 वाजेपर्यंत पाणी सोडण्यासाठी परमिशन दिली होती. 3 नंतर पाणी बंद करणार होते, परंतु कुकडी नदीच्या पात्रामध्ये अधिक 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 पाणी सोडण्याचा प्रयत्न केला. 2 दिवसापूर्वी झालेल्या आमदार शरद सोनवणे यांच्या बैठकीमध्ये आमदारांनी सांगितले की मी तुम्हाला पाणी कमी पडून देणार नाही, परंतु ऐन उन्हाळ्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणात हा जर पाणी साठा सोडला जात असेल तर भविष्यात घेणारी जी पिके आहेत ती मात्र धोक्यात येणार आहे. कारण याच पाण्यावरती जुन्नर तालुक्यातील अनेक भाजीपाला पिकं जी आहे ती अवलंबून असतात. जर हेच जर पाणी हक्काचं जर पाणी खाली गेलं तर मात्र शेतकऱ्याला पाणी टंचाईला खूप सामोरं जावं लागेल.